श्रीमती ग्रुपकडून सगळ्यांना नमस्कार. आज आम्ही इथे उदयनगर केशर या अ, हॉलमध्ये डोहाळ्याचा कार्यक्रम करायसाठी जमलेला आहोत. गेस्ट यायचे आहेत म्हणून वेट करत आहोत. गेस्ट आले की कार्यक्रमाला सुरुवात करणार. नमस्कार.
आपण इथे श्री महेश वा श्री महेशराव वाधोणे व सौ मीनाताई महेशराव वाधोणे यांची लाडकी सून मृणाली हिच्या डोहाळे जेवणासाठी आणि ओटी भरण्याच्या कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मृणाली आणि ओम दादाच्या मनात प्रश्न असेलच, मुलगा की मुलगी, हो की नाही? आहे ना? हां. अगं दिवा असो की पंथी असो, शेवटी तर घर उजळणारच आहे ना. सुदृढ बुद्धिमान संतती ही सुदृढ समाजाची निर्मिती करते, तो मुलगा असो की मुलगी असो. स्त्री व पुरुष संसार रथाची दोन चाकेच आहे आणि त्यांचे महत्व सारखेच आहे. अगं शेवटी तर तू आई होणारच आहे ना. तुला हवं नको ते बघताना, सासरचे माहेरचे अगदी लाड गोड कौतुक पुरवत असताना, तुला हवं नको ते बघत असताना कटाक्षाने ही काळजी तितकीच घेत असतात, कारण त्यांच्याच घरी एक सुंदर असं अंकुर उमलणार असतं. त्या अंकुराला मिळते नात्यांचा स्वच्छ प्रकार, संवादाची खेळती हवा आणि प्रेमाच्या मायेचा पाऊस. अजून काय हवं आहे त्याला? बाळाच्या येण्यामुळे स- इथे सगळ्या नात्यांचे प्रमोशन होणार आहे. आजी आजोबा, आत्या मामा, काका काकी, दादा ताई असे इथे सगळ्यांचे प्रमोशन होणार आहे. आणि सगळ्यांच्या मनात प्रश्न एकच आहे, काय करू काय नको, इथे सगळ्यांना वाटत आहे. आता आपण पाच जणांनी औक्षण करायचं आहे. पाच जणी औक्षणाचं गाणं होणार आहे. पाच सुवासिनी जाऊन औक्षण करायचं आहे.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा नाजूक टप्पा आहे. अशा त्या स्त्री जन्माची कहाणी पाहूया पुढील नृत्यातून. जन्म बाईचा बाईचा.
बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय मी झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. फूल होताना ही कळी लाजे, फूल होताना ही कळी लाजे, पैंजणापाशी काय हे.
वाजे शोधते आता हात साथीचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. मोठी मोहरी काया, ब्रह्म सारा ग्रंथ जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू, काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म
मारून टाकील आनंदाने
सौख्याने ग मला सख्यानो, हळूहळू झुलवा झुला सख्यानो, हळूहळू झुलवा झुला सख्यानो, हळूहळू झुलवा झुला.
चांदण्याचा हुल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडली अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरला हा संशय. थबकले उंबरात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका,
है पर मेरा है, टेढ़ा है पर मेरा है.
कुरकुरे.
तीन पॉइंट. पहा, आता त्याचा बिचारा थांबला जरा वेळ. त्वचा की सुरक्षा करता है.
लाईफ बॉय.
एक पॉइंट, तीन पॉइंट. ठीक है. जीवन के साथ भी, जीवन के बाद भी.
L I C.
L I C. यांना तीन, तुम्हाला दोन. ठीक आहे. स्वाद सुगंध का राजा.
बादशाह मसाला.
पाच. आज दिल्याबरोबर आवाज एकदम खणखणीत. त्वचा की रक्षा करे आयुर्वेदिक क्रीम.
विकोटा टर्मरिक आयुर्वेदिक क्रीम.
बापरे, या कार्यक्रमातल्या सगळ्या लेडीज भरपूर हुशार दिसत बाकी. हं? इसको लगा डाला तो लाईफ झिंगालाल. म्हणून मी उभी आहे बाबा, नको मी ओढणी म्हणायला.
टाटा स्काय.
समोरचा शब्द गायब आहे. हे यहाँ तंदुरुस्ती हे वहा.
लाईफ बॉय है जहाँ, तंदुरुस्ती है वहाँ.
मला वाटते अर्ध्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही टीव्ही. रुखवंताच्या टोपलीत फळे ठेवली चार. रुखवंताच्या टोपलीत फळे ठेवली चार. इथे कुणाच्या गळ्यात आहे का मोत्यांची माळ किंवा हार? आहे आहे, त्यांनी यायचं आहे. या लवकर लवकर. कोण आहे?
नाव घेते, हेच माझे पुण्य.
सुनबाईंनी घेतला, सासूबाई घेतात.
कामाची सुरुवात करते मी श्री गणेशापासून. कामाची सुरुवात करते मी श्री गणेशापासून आणि सुरेशरावांचं नाव घेते अं, आजपासून.
उघड एक वाटी, पाच तऱ्हेच्या पाच मिठाई ठेवूनिया ताटी. सासूबाई म्हणतात सुनबाई, उघड एक वाटी. हळूच वाटी उघडून पाई, सांग त्यात काय सख्यानो आहे
बालुशाही, बालुशाही निघालेली आहे. डोहाळे
जेवण
आज सख्यानो आहे डोहाळे.
अ, श्रीमती ग्रुपतर्फे जो प्रोग्राम होता तो म्हणजे त्यांनी जी अरेंजमेंट केली ते एकदम जबरदस्त, एकदम वाईब चेंज झाली. आणि जनरली जो फंक्शन असते ते आपण घरगुती सारखा करतो आणि त्यामध्ये अ, जे पण काही फंक्शन्स आहे, जे पण काही प्रोग्राम आहे, जे पण काही अरेंजमेंट्स आहे, डान्सेस आहे आणि खूप काही अशा गोष्टी असतात ज्या छोट्या छोट्या असतात, जनरली त्यावर फोकस नाही होत. बट जे त्या त्यांनी या सगळ्यांनी अ, जे अरेंजमेंट केली आहे आणि जे ज्या प्रकारे ते अ, म्हणजे त्यांनी अटेम्प्ट केलं आणि सगळे ते आम्ही जे एन्जॉय केलं, each and every moment and every task, तो एकदम ऑसम होता. तर अ, त्याबद्दल thank you so much.
खूप छान प्रोग्राम.
<laughs>
धन्यवाद.
Thank you so much.